नमस्कार मित्रांनो, क्वेश्चन स्टडी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये महाराष्ट्राच्या राज्यव्यवस्था बघितली होती आणि त्याचे आपण शंभर प्रश्नांचा ठोकळा बघितला होता. आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा इतिहास याच्याबद्दल शंभर प्रश्नांचा ठोकळा बघणार आहोत. आणि मित्रांनो, याची आपण पी डी एफ पण उपलब्ध केलेली आहे. ज्यांना याची पी डी एफ हवी असल्यास त्यांनी आपल्या टेलिग्राम चॅनलवर जाऊन याची पी डी एफ घ्यावी. टेलिग्राम चॅनलची लिंक ही आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलचे नाव आहे क्वेश्चन स्टडी. या टेलिग्राम चॅनलवर जाऊन तुम्ही पी डी एफ घ्यावी. आणि मित्रांनो, मुख्यतः महाराष्ट्राचा इतिहास याचे जे प्रश्न येणार आहेत ते पूर्ण टी सी एस पॅटर्ननुसार येणार आहेत. त्यामुळे तुम्हाला याचे सराव प्रश्नपत्रिका आणि सराव करायला खूप महत्त्वाचं ठरणार आहे आणि सोपे जाणार आहे. मित्रांनो, तर आपण वेळ न जाता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक मित्रांनो, आधुनिक भारताचे जनक, प्रबोधनाचे अग्रदूत या शब्दात खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाचा गौरव केला जातो? मित्रांनो, या प्रश्नामध्ये दोन प्रश्न तयार होतात. पहिला म्हणजे आधुनिक भारताचे जनक कोण आहे आणि प्रबोधनाचे अग्रदूत कोणत्या समाजसुधारकाला म्हटले जाते किंवा गौरव केला जातो असं विचारण्यात येते. तर या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, राजाराम मोहन रॉय. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक दोन, ग्रामगीता लिहिणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे नाव काय? मित्रांनो, याच्यात बी दोन प्रश्न होतात. ग्रामगीता लिहिणारे कोण आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी कोणती पुस्तक लिहिले किंवा कादंबरी लिहिली असं विचारण्यात येईल. याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन, माणिक बंडोजी इंगळे ब्राह्मण भट. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक तीन, अठराशे एकोणतीस साली लॉर्ड बेंटिक यांनी भारतात सतीबंदीचा कायदा केला. या कामी लोकात जागृती निर्माण करायचे महत्त्वाचे कार्य डॅश डॅश यांनी केले. मित्रांनो, याच्यात बी दोन प्रश्न तयार होतात. अठराशे एकोणतीस साली लॉर्ड बेंटिक यांनी भारतात टिंबटिंब कायदा निर्माण केला. आणि दुसरा प्रश्न मित्रांनो, सतीबंदीचा भारतात सतीबंदीचा कायदा भारतात पसरविण्यात सगळ्यात महत्त्वाची भूमिका कोणाची असा बी प्रश्न तयार होतो मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर होतं मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, राजाराम मोहन रॉय.
पुढील मग प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक चार, सर्वप्रथम भारतीय संस्कृतीचा आत्मा जागृत करण्याचे काम कोणत्या संस्थेने केले? मित्रांनो, याचे उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक, ब्राह्मो समाज, अठराशे अठ्ठावीस. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक पाच, सबाद कौमुदी, मिरत उल अखबार, पार्शियन यांसारख्या नियतकालिकांचा कर्ता म्हणून आपण कोणास ओळखतो? मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक, राजाराम मोहन रॉय. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक सहावा, अठराशे चौवेचाळीस साली ब्राह्मो समाजाचे नेतृत्व या समाजसुधारकाकडे होते. मित्रांनो, याचे बी आणखी एक प्रश्न तयार होतो, कोणत्या साली ब्राह्मो समाजाचे नेतृत्व कोण्या समाजसुधारकाकडे होते असं बी विचारलं जाऊ शकतं. तर याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, देवेंद्रनाथ टागोर. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक सातवा, अठराशे सहासष्ट साली केशवचंद्र सेन यांनी ब्राह्मो समाजात फूट पाडून भारतीय ब्राह्मो समाज ही स्वतंत्र शाखा सुरू केली. यावेळी देवेंद्रनाथ टागोर यांच्या नेतृत्वाखाली मूळ ब्राह्मो समाज कोणत्या नावाने ओळखला जाऊ लागला? मित्रांनो, याच्यात बी तीन प्रश्न तयार होतात. एक म्हणजे कोणत्या साली केशवचंद्र सेन यांनी ब्राह्मो समाजात फूट पाडली? दुसरा प्रश्न, भारतीय ब्राह्मो समाज ही स्वतंत्र शाखा कोणी सुरू केली? आणि तिसरा प्रश्न, देवेंद्रनाथ टागोर यांच्या नेतृत्वाखाली मूळ कोणत्या समाजाने कोणत्या नावाने ओळखला जाऊ लागला? मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक तीन. खाली आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, आदी ब्रह्म समाज. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक आठवा, सत्तावीस सप्टेंबर अठराशे तेहतीस रोजी इंग्लंडमधील कोणत्या शहरात राजा मोहन रॉय यांचे निधन झाले? मित्रांनो, याच्यात बी आणखी एक प्रश्न तयार होतो की राजा मोहन रॉय यांचे निधन कोणत्या साली झाले? तर याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन, ब्रिस्टॉल. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक नववा, ब्राह्मो समाजाशी बऱ्याचपैकी सामर्थ्य साधणाऱ्या प्रार्थना समाजाची स्थापना अठराशे सदुसष्ट साली महाराष्ट्रातील कोणत्या शहरात करण्यात आली? तर याचं उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन, मुंबई.
पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक दहावा, प्रार्थना समाजाच्या स्थापनेस सहाय्य करणाऱ्यांमध्ये खालीलपैकी कोणाचा समावेश करता येणार नाही? मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक चार, ज्योतिबा फुले. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक अकरावा, अनाथ बालकांसाठी पंढरपूर येथे अनाथालय स्थापन करण्याचे महान कार्य या संघटनेने केले. मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक, प्रार्थना समाज. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक तेरावा, प्रार्थना समाजाचे एक संस्थापक न्यायमूर्ती गो रानडे यांनी विविध प्रांतातील समाजसुधारकांना एकत्रित आणण्यासाठी खालीलपैकी कोणती संस्था स्थापन केली होती? मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक दोन, सामाजिक परिषद. मित्रांनो, याच्यात बी आणखी एक प्रश्न तयार होतो, तो म्हणजे असा की कोणी विविध प्रांतातील समाजसुधारकांना एकत्रित आणण्यासाठी सामाजिक परिषद ही संस्था स्थापन केली होती, असा बी प्रश्न विचारण्यात येईल मित्रांनो, हे बी ध्यानात ठेवा. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक चौदा, शूद्रादी शूद्रांच्या वतीने उच्चवर्गीयांविरुद्ध लढा पुकारणारे व त्यांच्या शिक्षणाचा प्रसार करणारे महाराष्ट्रातील टिंबटिंब पहिले समाजसुधारक होय. मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक दोन, महात्मा फुले. मित्र पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक पंधरावा, महात्मा फुले यांनी चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना महाराष्ट्रातील कोणत्या शहरात केली? मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक, पुणे. मित्रांनो, याच्यात परत एक प्रश्न तयार होतो, महात्मा फुले यांनी टिंबटिंब रोजी सत्य समाजिक सत्य समाज सत्यशोधक समाजाची स्थापना महाराष्ट्रातील पुणे शहरात केली, असा प्रश्न तयार होतो मित्रांनो. पुढील प्रश्न मित्रांनो सोळावा, दलित पतितांचा महाराष्ट्रातील पहिला उद्धारक, मानवाधिकार प्रसार, स्त्रियांचा कैवारी, शेतकऱ्यांचा पोशिंदा अशा शब्दात यथार्थपणे कोणाचे वर्णन करता येईल? मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक, महात्मा फुले. मित्रांनो, याच्यात भरपूर प्रश्न तयार होतात. एक म्हणजे मानवाधिकाराचा प्रसार करणारे व दलित पतितांचा पहिला उद्धारक कोण? दुसरा स्त्रियांचा कैवारी, महाराष्ट्रातील पहिला उद्धारक कोण? आणि तिसरा प्रश्न, शेतकऱ्यांचा पोशिंदा महाराष्ट्रातील पहिले सुधारक कोण असा बी होतो मित्रांनो. तर हे ध्यानात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक सतरा, धर्मांतर केलेल्या हिंदूंना पुन्हा हिंदू धर्मात आणण्याची धर्मयुद्धाची क्रांतिकारी चळवळ एकोणीसव्या शतकाच्या उत्तरार्धात खालीलपैकी कोणत्या संस्थेने प्रभावीपणे राबली? मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक, आर्य समाज. मित्रांनो, याच्यावर भरपूर प्रश्न तयार होतात, पण आपण आणखी एक प्रश्न पाहू याच्यामध्ये. आर्य समाजाने कोणत्या धर्मातल्या ना धर्मयुद्धाची क्रांतिकारी चळवळ एकोणीसव्या शतकात उत्तरार्धात सुरू केली असा बी प्रश्न तयार होतो मित्रांनो. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक अठरावा, अठराशे पंच्याहत्तर मध्ये मुंबई येथे स्थापन झालेल्या आर्य समाजाची शाखा अठराशे सत्याहत्तर साली कोणत्या शहरात झाली? मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक चार, लाहोर. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक एकोणीस, खालीलपैकी कोणत्या संस्थेची स्थापना जरी महाराष्ट्रात झाली तरी तिचे कार्यक्षेत्र अधिकाधिक उत्तर भारतात पसरले आहे? मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक, आर्य समाज. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक वीस, हिंदू धर्माच्या तत्वावर आधारित खालीलपैकी कोणता ग्रह ग्रंथ आर्य समाजाचे बायबल म्हणून ओळखले जाते? मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक दोन, सत्यार्थ प्रकाश. पुढील प्रश्न मित्रांनो, लाहोर येथे दयानंद आल अग्लो अँग्लो प्रश्न क्रमांक एकवीस, लाहोर येथे दयानंद अँग्लो वैदिक कॉलेजची स्थापना कोणी केली? मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक तीन, लाला हंसराज. पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक बावीस, खालीलपैकी कोणते वृत्तपत्र प्रार्थना समाजाच्या प्रचारासाठी सुरू केले गेले? मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक दोन, सुबोध पत्रिका. पुढील प्रश्न मित्रांनो, देशसेवेसाठी निस्सीम भावनाने झटणारे कार्यकर्ते निर्माण करण्यासाठी एकोणीसशे पाच साली भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक दोन, गोपाळकृष्ण गोखले.
पुढील प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक चोवीस, मजुराचे प्रश्न सोडविण्यासाठी प्रार्थना समाजाच्या वतीने सोशल सर्व्हिस लीग ही संस्था कोणी स्थापन केली? मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक, नामो जोशी. मित्रांनो, याच्यात आणखी एक प्रश्न तयार होतो, नामो जोशी यांनी प्रार्थना समाजाच्या वतीने कोणती संस्था स्थापन केली असं होतं मित्रांनो. आणखी पुढचा प्रश्न मित्रांनो आणि शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचवीस, अठराशे त्र्याण्णव साली अमेरिकेतील शिकागो येथे जागतिक सर्व धर्म परिषदेस भारतातर्फे उपस्थित राहून जगाला हिंदू संस्कृतीचे महत्त्व कोणी पटवून दिले? मित्रांनो, याचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक एक, स्वामी विवेकानंद. मित्रांनो, इथे तीन प्रश्न तयार होतात. कोणत्या साली अमेरिकेतील शिकागो येथे जागतिक सर्वधर्म परिषद भरली? आणि दुसरा प्रश्न असा की जागतिक सर्व धर्म परिषदेस भारतीत उपस्थित राहून अमेरिकेतील शिकागो येथे कोणत्या साली भाषण देण्यात आले? तर मित्रांनो, हे महत्त्वाचे प्रश्न आहेत, हे ध्यानात ठेवा. आणि मित्रांनो, व्हिडिओ ऐकला आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, आपण याची पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध केली आहे. क्वेश्चन स्टडी या टेलिग्राम चॅनलवर आपण याची पी डी एफ तुम्हाला देणार आहोत. जर पी डी एफ हवी असल्यास डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही याची पी डी एफ मिळवू शकता.